नमस्कार, आज या व्हिडिओमध्ये आपल्या बागेत कोणता कोणता भाजीपाला काढण्यासाठी तयार झालेला आहे ते पाहू आणि तो भाजीपाला काढूनसुद्धा घेऊ. सर्वात प्रथम टेरेसवर गेलेल्या भोपळ्याच्या वेलाला जो भोपळा लागलेला आहे तो सुद्धा काढण्यासाठी तयार झालेला आहे, तो आपण काढून घेऊ. या भोपळ्याच्या पाठीमागे एक टॉवेलचा तुकडा मी मुद्दाम लावलेला आहे, कारण भिंतीच्या प्लास्टरची खडबडीत वाळू आहे आणि या वाळूमुळे या भोपळ्याच्या सालीला इजा होऊ नये, तो खराब होऊ नये म्हणून मी मुद्दाम त्याच्या संरक्षणासाठी हा टॉवेलचा तुकडा लावलेला आहे. आता हा भोपळा मी काढून घेत आहे. या वेलाला लागलेला हा पहिलाच भोपळा आहे. किती मोठा भोपळा आलेला आहे पहा. दुधी भोपळ्यानंतर टेरेसवरच पसरलेला दोडक्याचा वेल, त्यालासुद्धा एक मोठा दोडका काढण्यासाठी तयार झालेला आहे, तो सुद्धा मी काढून घेणार आहे. आज टेरेसवर मी फक्त दुधी भोपळा आणि दोडका या दोनच भाज्या काढलेल्या आहेत आणि या दोन भाज्यासुद्धा भरपूर आहेत. तेव्हा भेटू पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.